ज्याला ग्रामीण भागामध्ये फिरता त्यावेळेला जेव्हा एखाद्या पुढाऱ्याचा वाढदिवस असतो त्यावेळेला त्या गरिबांच्या घरात वह्या जातात, नाहीतर वह्यांची पानं त्यांना मिळत नाही. आम्ही पुस्तकं फुकट देतो, वह्या फुकट देत नाही. मुलांना वह्या लागतात ना, नोट्स घ्यायला पाहिजे की नाही? इथं धडा आहे आणि त्याच्या शेजारी नोट्स घेतल्या तर काय होतं की त्या नोट्स घेतल्यामुळे शिक्षक सुद्धा कसं शिकवतायत हे समजू शकतं. चांगल्या नोट्स लगेच घेतल्या तर मुलं मुलं अधिक त्यांची प्रगल्भता वाढेल. अशा अनेक गोष्टी आहेत. तुम्ही काय मुलांना द्यायची मोफत ह्याची वह्यांची पानं, ह्याची किंमत महाराष्ट्राची मुलं हे महाराष्ट्राचं पुढचं फ्युचर आहे ना, ती चांगली घडलीच पाहिजे. आणि म्हणून माझी चर्चा या संदर्भात झालेली आहे आणि मला दादासाहेबांनी सांगितलेलं आहे की आपण एकत्र बसूया, जर काही निर्णय बदलले गेले असतील तर आपण त्याचं पुन्हा ते आणू शकतो. अनेक जे हे असतात, आता माझी शाळा सुंदर शाळा ह्या एक चांगलं अभियान शिंदे साहेबांची स्वतःचं ते ब्रेन चाइल्ड होतं, किती इम्प्रुव्हमेंट झाली बघा त्यांनी. आणि आपण वाचनाची चळवळ सुरू केली महाराष्ट्रामध्ये, आपल्याला त्याच्यामध्ये Guinness Guinness book of world रेकॉर्डमध्ये आपलं नाव आलेलं आहे त्याच्यासाठी महाराष्ट्राचं. आणि तर मला असं वाटतं की चांगले उपक्रम चालू करण्याच्या बाबतीत आपले शिक्षण मंत्री हे पॉझिटिव्ह आहेत. फक्त आमच्या दोघांचं एकत्र येण्याचं खूप वेळा घडलं नाही ही चर्चा करण्यासाठी. त्यांनी मी केलेले सगळे निर्णय वाचून बघितले, म्हणजे त्यांना स्वतःला इंटरेस्ट आहे आणि आम्ही ते निर्णय पुढे घेऊन जाऊ.
संजय राऊतांनी असं म्हटलेलं आहे की शिंदेच्या पाठीला कणा लावावा लागेल, कारण ते वारंवार दिल्ली समोर झुकतात.
Sir, Waqf board
कसं पाहता याकडे?
हे बघा, मला एवढंच म्हणायचं आहे की महाराष्ट्रासाठी काही मागायचं असेल तर दिल्लीला जायला लागतं, तिथून मदत आणायला लागते. आम्ही कोणीतरी मोठे आहोत म्हणून महाराष्ट्राच्या जनतेला त्या सोयींपासून वंचित ठेवणं कितपत योग्य आहे तर तुम्ही विचार करा. केवळ मी कोणीतरी मोठा आहे, मी दिल्लीला जाणार नाही, मग फायनान्स तर दिल्लीवरून येणार ना, आणि वंचित काय तुम्ही राहणार नाही. तुम्ही तर मोठ्या मोठ्या गाड्यातून फिरू शकता, बंगल्यांमध्ये राहू शकता. गोरगरीब जनतेचा पैसा आहे तो, तो मागण्यासाठी गेलंच पाहिजे. त्याच्यामध्ये कमीपणा काय? तुमच्या लोकांसाठी तुम्ही जाता, तुम्ही काय स्वतःसाठी मागायला जाता का? आमच्या जनतेचा जो अधिकार आहे, उद्या एखादा या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती आली ते त्याच्यासाठी पैसे मागायला जाणं हे जनतेसाठी पैसे मागण्यासारखे आहे, त्याच्यामध्ये लाचारी कसली आहे? आणि जनतेसाठी जर आपल्याला कुठे कमीपणा घ्यायचा लागला तर तो कमीपणा प्रत्येक पुढाऱ्यांनी घेतलाच पाहिजे असं मला स्वतःला वाटतं आणि तेच जनतेच्या हिताचं आहे. आपण कोणीतरी ताठ उभं राहायचं आणि मदतीपासून गरिबांना वंचित ठेवायचं हे योग्य नाही.
sir Waqf board bill म्हणजे जमीन लाटण्याचा प्रकार आहे सरकारचा, असा थेट आरोप उद्धव ठाकरेंनी केला आहे. जमीन लाट
एक गोष्ट एक गोष्ट अशी आहे की आज सुद्धा त्यांचे अधिकार कायम आहेत.
पूर्वी इन्स्पेक्शन कोण करायचं? कमिशनर करायचे. आता इन्स्पेक्शन त्या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी करणार. सगळ्यात जास्त जमिनीचं रेकॉर्ड कोणाकडे असतं? जिल्हाधिकाऱ्याकडे असतं. मग तिथल्या इथं त्याला अधिक सोपं आहे ना, बोर्डाला सुद्धा अधिक सोपं आहे. ज्यांच्याकडे ते रेकॉर्ड आहे त्यांनीच त्याची देखरेख करून त्यांना सर्टिफाय करायचं. त्याच्यामध्ये चुकीचं काय आहे? शेवटी ते जनतेचा पैसा येतो आणि तो त्या समाजाच्या हितासाठी वापरला गेला पाहिजे, हेच त्याच्या मागचं तत्व आहे.
याला जोडून प्रश्न असा आहे, उद्धव ठाकरेंनी आज पत्रकार परिषदेत हे देखील म्हटलं आहे की जे विधेयकात काही सुधारणा त्या अतिशय चांगल्या आहेत, मात्र आमचा विरोध हा भाजपच्या ढोंगीपणाला आहे. म्हणजे एका बाजूला ते सहमती दर्शवत आहे, म्हणजे समर्थन पण करतायत, पण भाजपला ढोंगी म्हणतायत, त्याला आमचा विरोध आहे.
हे बघा, असं जे पर्सनल लेवलला नेलं जातं ना, त्याच्यामधूनच हे प्रकार घडतात. युतीला लोकांनी निवडून दिलेलं होतं, भाजप बाहेर पडलं का त्याच्यामधून? दोघांचे निवडून आलेले होते आणि आमची क्लिअर कट मेजॉरिटी होती. मग काँग्रेसबरोबर जाण्याची काय गरज होती? काँग्रेसने किती वेळा काय काय बोललेले आहेत, स्वतः बाळासाहेबांच्या बद्दल किती वाईट बोललेले आहेत, हे सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि मग आपण त्यांच्याबरोबर जायचं सत्तेसाठी, हे शेवटी त्यांचा निर्णय, योग्य की अयोग्य याचा फैसला जनतेने केलेला आहे. म्हणून आमचे साठ निवडून आले, त्यांचे वीस निवडून आले. जनतेने केला ना. शेवटी लोकशाही राबवतो कोण? जनता राबवते. जनता जनार्दन आहे, जनता हाच देव आहे लोकशाहीमधला. त्यांचा निर्णय ऑलरेडी झालेला आहे आणि त्यांनी त्या निर्णयातून बोध घेऊन आता तरी ही विचारसरणी बदलली पाहिजे असं मला वाटतं. आता आम्ही काय त्यांना ऍडवाइस करू शकत नाही, आम्ही खूप छोटी माणसं.
सर, अभी हिंदी में बताइए कि Waqf Board को लेकर उद्धव ठाकरे कह रहे कि बीजेपी की ढोंग को विरोध किया और बीजेपी ही तुष्टिकरण के लिए मुसलमानों की हितैषी, ऐसी कल तो बहुत से लोगों ने भाषण दिए, तब आपके पार्टी के लोग चुपचाप लाचार होकर सब देख रहे हैं।
बिल्कुल नहीं. इस बिल के समर्थन में हमारे वहां के नेता सेखान जी ने बहुत अच्छा भाषण किया है लोकसभा में. उन्होंने इस बिल का समर्थन किया है. ये जो बिल है, ये जो गरीब लोग हैं उनके जो अधिकार है उनको प्रोटेक्ट करने वाला बिल है. आज तक महिलाओं को वहां पे रिप्रेजेंटेशन नहीं मिला था. जो पिछड़े वर्ग के लोग हैं Muslim समाज में ही, उनको वहां पे अकोमोडेट नहीं किया जा रहा था. सब सबका रिप्रेजेंटेशन आ जाएगा. सब जो निर्णय लेने हैं उनको ही लेने हैं, उनके कोई भी अधिकारों को सीमित नहीं किया गया है. सिर्फ जहां पे कमिश्नर असेस करता था वहां पे कलेक्टर करेगा, क्योंकि collector is the nearest person in that district to know about revenue matters. तो उसमें क्या गलत है? हर चीज है वो समाज के हित में है और सब अधिकार उनको ही दिए हैं. तो उनके जो पहले के अधिकार थे उनको सीमित नहीं किया गया है, सिर्फ उस पर कंट्रोल करने की मशीनरी क्रिएट की गई है और इसमें कुछ भी गलत नहीं है क्योंकि ये सब पब्लिक मनी है. और उस, उस वह, वह जो बोर्ड है उसका निर्माण ही असेट मैनेजमेंट के लिए किया गया था, तो असेट मैनेजमेंट अच्छी तरह से होनी चाहिए और ये पैसा गरीब जो Muslim युवा है उनके शिक्षण के लिए जाना चाहिए, उनके लिए जो कल्याणकारी योजना है उनके लिए जाना चाहिए और इस पे सिर्फ ऑब्जर्वेशन रखा जाएगा तो एक अच्छी बात है जिसमें से उभर के आई हुई.
कह रहे कि उन्होंने कोई हिंदुत्व नहीं छोड़ा, लेकिन आप लोग जानबूझकर ऐसी बातें फैला रहे हो. उल्टा आप ही जो है अगर एक तरफ कह रहे कि Muslim के हितों का बिल है तो फिर आपने ये हिंदू के मतलब सेंटिमेंट के खिलाफ लाया है, ऐसा उनका कहना है.
देखिए, तुष्टिकरण की जो राजनीति थी, कांग्रेस के सबसे महान नेता कौन थे? राष्ट्रपिता महात्मा गांधी. उन्होंने ये क्यों बोला था कि एक बार फ्रीडम मिल जाए फिर इस पार्टी को बर्खास्त कीजिए, क्योंकि उनको मालूम था कि आगे चल के वोट की राजनीति होने वाली है, इसीलिए उन्होंने बोला था कि बर्खास्त करो. और ये वोट की राजनीति बहुत साल से कांग्रेस चलाते हुए आ रही है और ये सबको मालूम है. उनके साथ जाने का ही मतलब तुष्टिकरण का है, इसमें कुछ ये नहीं है, क्योंकि बाला साहब ने खुद बोला था जिस दिन मुझे कांग्रेस के साथ जाना पड़े उस दिन मैं अपनी पार्टी बंद कर लूंगा, मेरी दुकान मैं बंद कर लूंगा. इतने साफ शब्दों में उन्होंने कहा है. उसके बावजूद भी अगर वो आर्ग्यूमेंट करते हैं तो देखिए मुंबई के इलेक्शन में फतवे निकले, किसके फेवर में निकले? उनकी ही पार्टी के फेवर में निकले. फतवे निकालना अच्छी बात है क्या डेमोक्रेसी में? अच्छी बात बिल्कुल नहीं है, लेकिन उनके फेवर में निकले. क्यों निकले? क्योंकि वो उनका तुष्टिकरण करते हैं.
और दूसरी बात की जो स्कूली पोशाक है उसको लेकर जो आपकी सरकार का फैसला जो है सरकार ने उस पर स्टे लगा दिया है, उसको लेकर क्या कहना है?
देखिए, ये एक राज्य एक गणवेश का उद्देश्य ये था कि भारत में हमारे जो स्कूली बच्चे हैं उनमें डिग्निटी ऑफ लेबर जो है वो नहीं सिखाया जाता है. आप अगर फॉरेन कंट्री में जाएंगे तो वहां जब बच्चों की छुट्टियां होती है तो छोटे छोटे काम करते हैं, लेकिन मुफ्त नहीं करते, उसके लिए वो कुछ पैसा अर्जित करते हैं और वो अपने पॉकेट मनी की तरह वो यूज करते हैं. तो ये हमारे बच्चों का अगर कहे तो उनको अपमान लगेगा. तो ये जो सिखाना है वो हम स्काउट एंड गाइड के थ्रू सिखा सकते हैं. उसमें खरी कमाई एक रहती है जिसमें बच्चे छोटे छोटे काम करते हैं, डोनेशन कलेक्ट करते हैं और अपने बुक पे वो लिखते हैं कि ये किया है. और जो गरीब बच्चा है वो स्काउट गाइड का यूनिफॉर्म ऐसे नहीं खरीद सकता, तो स्काउट गाइड के वैसा ही यूनिफॉर्म हमने बच्चों को दिया था. सिर्फ उसमें आप एक स्कार्फ लगाओ और एक कैप लगाओ तो स्काउट का यूनिफॉर्म हो जाता है. उनमें एक डिसिप्लिन आ जाता है, उनमें ये भावना आती है कि हमें कुछ सोशल वर्क करना है, इसके साथ हमें कुछ कमाना भी है, उसके लिए कड़ा काम भी करना है. तो ये सब उद्देश्य था. ये जब डिसीजन लिए गए तो मेरी भी बात हुई है शिक्षा मंत्री जी से, या तो वो जो हम पन्ने देते थे नोटबुक के, वो भी बंद हो गए हैं. एक गरीब जो स्टूडेंट रहता है उसको फ्री में स्कूल की बुक दी जाती है, लेकिन उसको नोटबुक नहीं दी जाती. तो वो इंतजार करता रहता है कि कोई सोशल वर्क का सोशल वर्कर का बर्थडे, उस दिन मुझे किताबें बांटी जाएंगी, ये किताबें नहीं नोटबुक्स बांटी जाएंगी, तो उस दिन का इंतजार करता है. गवर्नमेंट पे पहला अधिकार वो बच्चों का है, उनको भी नोटबुक्स मिलनी चाहिए और वही भावना थी. तो इसके बारे में मैं शिक्षा मंत्री जी से बात करूंगा. आज का तो पहला ये था कि एक साजिश चल रही है महाराष्ट्र में महाराष्ट्र में महाराष्ट्र में हमारे नेता आदरणीय Eknath Shinde जी को बदनाम करने की एक साजिश चल रही है और एक साजिश का ये भाग है कि बुरे शब्दों का इस्तेमाल हो रहा है. उन्होंने कभी भी महाराष्ट्र का मुख्यमंत्री पद नहीं मांगा था. जब ये मतभेद हो गया तो उनको ऑफर किया गया था उद्धव जी की तरफ से, मैं स्टेप डाउन होता हूं, आप मुख्यमंत्री बने. उन्होंने बोला ये बात नहीं है, हर एक पक्ष की विचारधारा रहती है, हमें विचारधारा के साथ रहना है. महाराष्ट्र की जनता ने युति को जिता के दिया है, मतलब Shivsena भाजपा युति को ये मैंडेट दिया है, तो उसका आप आदर कीजिए और आप उतना ही उनकी मांग थी. और जो विचारधारा है उसका आदर रखना, जो पब्लिक मैंडेट है उसका आदर करना, इसके लिए गद्दारी जैसे बुरे शब्द यूज होते हैं, यही एक ट्रेजेडी है. हमारी डेमोक्रेसी पक्षों की विचारधारा पे चलती है, हर एक को अपनी विचारधारा का पालन करना चाहिए और वो करने के बावजूद कोई भी कॉमेडियन उस पर कमेंट करता है तो उसका जो भी होना है उसके लिए डिफरेंट प्लेटफॉर्म्स है. हक्कभंग प्रस्ताव आ गया है, उसमें इसकी चर्चा होगी, आगे चल के उसको चैलेंज किया गया कोर्ट में तो उसके बारे में चर्चा होगी. और एक अच्छी आचार संहिता कि आप ऐसे शब्दों का उपयोग मत कीजिए जिससे समाज में द्वेष पैदा हो जाता है. तो ये तो आचार संहिता लाना अच्छा है या बुरा है उसके बारे में जो भी डेलिब्रेशन होगी, जो भी चर्चा होगी, उसके बाद इसका निर्णय आएगा. लेकिन आप एक व्यक्ति जो एक ऐसा व्यक्ति है कि जो अपने बारे में कभी भी नहीं सोचता. केरल में इतना बड़ा फ्लड आ गया, अस्सी डॉक्टर की अस्सी बसेस भर के सब सामग्रियां, डॉक्टर्स सबको लेके गए. मैं एक हॉस्पिटल में गया था, एक बहुत ही फेमस हॉस्पिटल है, तो उन्होंने मुझे ऐसे बोला कि जब शिंदे साहब का बर्थडे होता है तो उसी दिन सौ बच्चों का हार्ट का ऑपरेशन फ्री में किया जाता है और इसकी एडवर्टीजमेंट भी नहीं की जाती है. जिस जिस वक्त बहुत बड़ी वर्षा हो गई और पूरा गांव का गांव पहाड़ के नीचे दब गया, तो एक ही ऐसे Eknath Shinde थे जो खुद चल के वहां पे जाए गए और वहां के लोगों की मदद करने की कोशिश की. आप सब उनके अच्छे ही भूल जाएंगे और कुछ भी बुरे शब्द उनके लिए यूज करेंगे तो कोई कोई कार्यकर्ता इसको सहन नहीं कर सकते. कार्यकर्ता ने जो किया है उसका समर्थन तो मैं नहीं करूंगा, लेकिन ये एक साजिश थी, ऐसे मेरा खुद का सोचना है और ये आज भी चल रहा है, आज भी वही चल रहा है.
सर
हालांकि केसेस दर्ज हुई है, ये मामला आ, असेंबली की जो आ, कमेटी है, आ, वो कमेटी के सामने ये मामला चलेगा. ये हक्कभंग का प्रस्ताव है तो उसके बारे में ये मामला चलेगा. तो उसके बाद जो भी उससे निकलेगा इसके बारे में हर किसी को वेट करना चाहिए, उसको चैलेंज भी किया.
सर सर एक आदेश निकला है चीफ सेक्रेटरी के द्वारा कि अब हर कोई फाइल जो है वो अजीत दादा के पास जाएगी पहले, फिर शिंदे साहब के पास जाएगी, फिर उसके बाद सीएम साहब के पास जाएगी. क्या शिंदे साहब का कद बढ़ा है, उनका सम्मान बढ़ा है? पहले ऐसा आप लोगों का आरोप था कि उनको दरकिनार किया जा रहा है, Shivsena पर अन्याय हो रहा है, उसको इसको आप फैसले को कैसे देखते हैं?
दे, देखिए, ये जो महाराष्ट्र में जीत हुई है उसके पीछे भी शिंदे साहब की बहुत मेहनत रही है. और पहले जब हमारी सरकार आई थी शिंदे साहब के नेतृत्व में, तो उस वक्त भी यही प्रोसीजर था कि तीनों मंत्रियों के जो दो डेप्यूटी सीएम और सीएम है उनके थ्रू हर फाइल जाएगी, तो उसी को ही रिपीट किया जाए, इसमें कुछ नई बात नहीं है. लेकिन हमें एक चीज का बहुत अभिमान है कि Eknath Shinde जी इस प्रोसेस में है और वो हमारे नेता है.
ये विपक्ष कह रहा है कि ये कोई सम्मान या ये नहीं है, उल्टा उससे तो वॉच रहेगा ज्यादा.
देखिए, ऐसा है कि विपक्ष ऐसी बातें बोलते रहता है क्योंकि क्रिटिसिज्म करना उनका काम है और काम करना, शिंदे साहब हमेशा बोलते हैं कि क्रिटिसिज्म का रिप्लाई मैं अपने काम से दूंगा.
Thank
Thank you very much. ही पक्षप्रमुखांनी दिलेली होती, त्यांनी ती स्वीकारली नाही. त्यांनी सुद्धा म्हटलेलं की त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं कारण ते भावनाप्रधान आहे. कोणी असं म्हणण्याचं कारण नाही की एखाद्या पदासाठी म्हणून एवढा मोठा मनुष्य काही निर्णय घेऊ शकतो. त्यांनी सांगितलं की तुम्हीच मुख्यमंत्री राहा, परंतु ज्या विचारधारेसाठी महाराष्ट्राच्या जनतेने आपल्याला निवडून दिलेलं आहे त्या जनतेच्या मताचा आदर करा. तुम्ही पुन्हा एकदा युतीचं स्थापना महाराष्ट्रामध्ये करा. आणि ह्याला ज्याला नाकार झाली त्यावेळेलाच पुढचं पाऊल उचललं गेलं. आणि त्याच्यामुळे कुठलाही पक्ष हा त्याच्या विचारधारेवर चालत असतो आणि ती विचारधारा जपणं हे त्याच्या प्रत्येक सदस्याचं काम असतं. आणि म्हणून ती विचारधारा ही काही काँग्रेसची विचारधारा नाही आहे, ती बाळासाहेबांची विचारधारा आहे. युतीची स्थापना हीच मुळात बाळासाहेबांनी ज्यावेळेला केली त्यावेळेला त्यांच्याबरोबर प्रमोद महाजन होते, गोपीनाथ मुंडे होते आणि भारतातली ही सर्वात जुनी युती आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि महाराष्ट्राचं तत्कालीन सरकार हे जनतेने निवडून आणलेलं आहे. शेवटी लोकशाही हा आपल्या देशाचा आत्मा आहे आणि लोकशाही ही विविध पक्षांच्या माध्यमातून कार्यरत असते आणि त्या त्या पक्षांना स्वतःची विचारधारा आहे आणि प्रत्येकाने आपल्या विचारधारेशी आपलं इमान राखलं पाहिजे, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे एखादा कॉमेडियन काय बोलतो त्याला मी महत्त्व देत नाही. कायदेशीर प्रक्रिया सुरू झालेली आहे, त्याला अनेक लोक मीडियाच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून येतात आणि हक्कभंगाबद्दल सांगायला लागतात. हक्कभंग हे एवढं मोठं एक अवजार लोकशाहीने दिलेलं आहे की ज्या ठिकाणी ज्युडिशियरी आणि कायदेमंडळामध्ये म्हणजे वाद झाला भारतामध्ये, त्यावेळेला राष्ट्रपतींना त्याच्यामध्ये इंटरव्हीन करायला लागलं आणि उच्च अशा न्यायालयीन तज्ज्ञांची, म्हणजे ज्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे जज होते, रिटायर्ड जज होते, त्यांची कमिटी नेमली गेली आणि त्याच्यानंतर हक्कभंगाच्या संदर्भात विचार करत असताना कायदेमंडळ जे आहे आणि आपली न्यायव्यवस्था आहे याच्यामध्ये कशा रीतीचं कोऑर्डिनेशन असावं याच्यावर एक स्वतंत्र पुस्तक आहे. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की उठसूट कोणी उठायचं आणि कशीही भाषणं करायची हे लोकशाहीमध्ये चुकीचं आहे. तुम्ही आधी त्याचा अभ्यास करा. एखादं प्रकरण जेव्हा हक्कभंग समितीकडे जायचं तर ते कायद्याच्या आधारावरच चालवलं जातं आणि जोपर्यंत ते प्रकरण चालत असतं तोपर्यंत ज्युडिशरी सुद्धा त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत नाही. हे मी स्वतः बघितलेलं आहे, कारण मी हक्कभंग समितीचा अध्यक्ष होतो. ज्यावेळेला अर्णब गोस्वामींचं प्रकरण होतं आमच्यासमोर त्यावेळेला फार मोठे कायदेशीर तज्ज्ञ हे सुद्धा हायकोर्ट सुप्रीम कोर्टापर्यंत गेले, परंतु त्याच्यामध्ये कुठेही हस्तक्षेप झाला नाही आणि त्याच्यामुळे त्याचा आदर प्रत्येकाने ठेवला पाहिजे. काही जे काही नॉर्म्स ठरायचे असतील याच्यामधून मोठं प्रबोधन होईल आणि त्याच्यामधून ठरेल की काय आपण फ्रीडम ऑफ स्पीच आहे ते कुठेपर्यंत वापरावं याच्यावर सुद्धा फार मोठं प्रबोधन होईल आणि त्याच्यातून काहीतरी चांगलं निघेल अशी आपण अपेक्षा करूया. कोणाला जरी भडकवण्यासाठी, लोकांच्या भावना प्रक्षुब्ध करण्यासाठी वापरायचं ते माध्यम नाही आहे. त्या माध्यमाचा वापर हा अत्यंत जबाबदारीने झाला पाहिजे. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की Eknath शिंदेजी हे माझं सुद्धा शिवसेनेमधल्या सगळ्या नेत्यांबद्दल आदर आहे, मी नेहमीच आदराने बोललेलो आहोत. परंतु एक असं व्यक्तिमत्व आहे की तिथं केरळमध्ये महाप्रलय आला, एकच मनुष्य भारतातला गेला ऐंशी बसेस भरून डॉक्टर्स आणि सामुग्री घेऊन, ज्यांनी कधीही आपला उल्लेख केला नाही. पण मी एका हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, तिथं हृदयरोग तज्ज्ञ होते, ते म्हणाले शिंदे साहेबांच्या दर वाढदिवसाला शंभर मुलांची हृदयाची ऑपरेशन्स होतात.
ज्या वेळेला इथं महापूर आला आणि त्याच्यामुळे अख्खीच्या अख्खी वाडी ज्याला गाडली गेली, त्याला स्वतःची जीवाची पर्वा न करता डेट डोंगर चढून गेले, त्याला Eknath Shinde म्हणतात, त्याला शिवसैनिक म्हणतात. हा बाळासाहेबांनी घडवलेला शिवसैनिक आहे. आणि बाळासाहेबांनी कधी असं म्हटलेलं नव्हतं की माझा मुलगा किंवा माझा नातू महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होईल. त्यांचं एकच वाक्य होतं की माझा शिवसैनिक हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसेल. आणि म्हणून त्याची अवहेलना ज्या पद्धतीने चाललेली आहे हे खरोखर कुठेतरी मनाला दुःख देणार आहे. आणि त्याच्यामुळे खरं तर आजचे करंट टॉपिक्स खूप आहेत, परंतु मला जे मनापासून दुःख होत होतं की तुम्हाला एकतर माहिती नाही काय घडलं. माझ्यासारखा मनुष्य ज्यावेळेला जातो, मी सुद्धा माझं वय भरपूर आहे, सिनियर आमदार आहे, आणि उद्धव साहेबांना सांगतो की गेलेल्या लोकांना परत बसवून आपण एकत्र बसूया आणि ह्याच्यातून मार्ग काढूया. त्यांचं उत्तर काय होतं, तुम्ही सुद्धा त्यांच्यावर निघून जा. मग मी निघून गेलो तर काय माझा दोष आहे की ह्या सांगणाऱ्याचा दोष आहे? नेहमी पक्षप्रमुखांनी आपल्या लोकांवर प्रेम केलं पाहिजे, आपल्या कार्यकर्त्यांना एकत्र ठेवलं पाहिजे. म्हणून एवढी लोक Eknath Shinde साहेबांबरोबर गेले. एखादा मरणाच्या दारावर असताना त्याच्या मदतीसाठी जो हेलिकॉप्टर घेऊन येतो आणि त्याला एअरलिफ्ट करतो आणि त्याचे प्राण वाचवतो, त्या प्राणाची किंमत आहे, तिथं पैशाची किंमत नसते. म्हणून मी आपल्याला सांगतो की अशा लोकांना ज्यावेळेला तुम्ही बदनाम करता त्यावेळेला झालेला उद्रेक त्याचं समर्थन मी करणार नाही, परंतु हा उद्रेक होण्यामागे बोललेले शब्द सुद्धा किती वाईट होते, ते शब्द सुद्धा किती संयमाने वापरले गेले पाहिजे याचा विचार सर्वांनी केला पाहिजे आणि महाराष्ट्राची परंपरा जपली पाहिजे. कारण ही एक वेगळी सामाजिक क्रांतीची भूमी आहे. भारतामध्ये घडलेल्या क्रांती या महाराष्ट्रातून सुरू झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे एखादी जर विचारधारा कोण मोडत असेल तर ते योग्य आहे की अयोग्य आहे याचा विचार झाला पाहिजे. आणि ही विचारधारा Eknath Shinde साहेबांनी कधीही मोडलेली नाहीये, काँग्रेसबरोबर कधीही गेलेलं नाहीये. काँग्रेसचं महात्मा गांधी हे तर मुख्य काँग्रेसचं आत्माच होते ते. त्यांनी सांगितलेलं होतं की एकदा आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हा पक्ष बरखास्त करा, कारण त्यांना सुद्धा माहिती होतं की पुढच्या काळामध्ये काय काय होणार आहे, कारण पुढच्या काळात होणारं हे मतासाठीचं राजकारण असणार हे त्या काळामध्ये महात्मा गांधीजींनी ओळखलेलं होतं. म्हणून त्यांनी म्हटलेलं होतं की काँग्रेस बरखास्त केली पाहिजे. आणि त्याच काँग्रेसच्या वाटेने आपण जायचं की बाळासाहेबांनी सांगितलेलं होतं की ज्या दिवशी माझ्यावर काँग्रेसबरोबर जाण्याचा प्रसंग येईल त्यावेळेला मी माझं दुकान बंद करेन, म्हणजे मी माझी Shivsena पक्ष माझा मी बरखास्त करून टाकेन. म्हणजे हे जर बाळासाहेब म्हणू शकतात तर मग त्यांच्याच मताची अवहेलना त्यांनी स्थापन केलेल्या पक्षामध्ये कशी होऊ शकते? आणि ज्यांनी इतर लोक जे म्हणतात की बाप वगैरे ह्या जो काय उल्लेख होतो, बाप वगैरे असं आपण म्हणायचं, आपण वडील म्हणतो, परंतु त्यांच्यावर अधिकार कोणाचा होता? त्यांच्यावर अधिकार प्रबोधनकार ठाकरेंचा होता. सर्व पक्षांनी आपापली तत्व सोडली आणि संयुक्त महाराष्ट्रासाठी एकत्र झाले. परंतु ज्यावेळेला महाराष्ट्राची निर्मिती झाली, Marathi बोलणाऱ्या महाराष्ट्राची निर्मिती झाली, त्यावेळेला सर्व पक्ष आपापल्या वाटेने गेले. याची जाणीव फक्त प्रबोधनकारांना होते आणि म्हणून त्यांनी सांगितलं की माझं बाळ मी आज महाराष्ट्राच्या झोळीमध्ये टाकलेलं आहे. याचा अर्थ काय होतो की बाळासाहेब महाराष्ट्राचे झाले, ते कुठल्या कुटुंबाचे राहिले नाहीत, ते अख्ख्या महाराष्ट्राचे झाले. मग त्याचा अवमान आपण आपल्या बोलण्यातून करायचा का, आपल्या वाक्यातून करायचा का, हा सगळा प्रश्न असतो. त्याच्यामुळे त्याच्यात अधिक खोलात मी जात नाही. माझं म्हणणं असं आहे की आता हे प्रकरण हे विधिमंडळासमोर गेलेलं आहे, विधिमंडळाने निर्णय द्यायचा. कुठे विधिमंडळाचं चुकीचं वाटत असेल त्यांना न्यायालयाची दारं उघडी आहेत आणि याच्यामधून जे काही विचार प्रबोधन होईल त्याच्यामधून ठरेल. पण या छोट्याशा गोष्टीचा वापर करून अनेक लोक त्याच शब्दाचा पुन्हा पुन्हा उपचार करून महाराष्ट्रामधलं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करतायत. हे एक षडयंत्र आहे, हे मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगू इच्छितो आमच्या पक्षाच्या माध्यमातून. त्याची नोंद प्रत्येकाने घेतली पाहिजे. आणि हा सुद्धा तुम्हाला याच्यापैकी कुठल्याही पूर्वी घडलेल्या घटना सांगायच्या असतील, प्रत्येक घटनेचा मी स्वतः साक्षीदार आहे, मी सगळं सांगू शकेन. Waqf Board च्या संदर्भातला जो विषय आज चालू आहे याच्यामध्ये आमच्या पक्षाची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या धर्मांमध्ये भेदभाव करत नाही. जो गरीबातला गरीब मनुष्य आहे, शेवटी Waqf Board हे असेट मॅनेजमेंटसाठी तयार केलेली एक यंत्रणा आहे. कारण खूप मोठं